जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे, जय जय श्याम कृष्ण हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे, जय जय श्याम कृष्ण हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे, जय जय श्याम कृष्ण हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण हरे हरे, जय जय श्याम कृष्ण। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशनमात्मना काम क्रोध तथा लोभस तस्मादेतम त्रयम त्यजेत. मायबाप, गीतेचा 16वा अध्याय आहे. त्या 16व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना दैवासुर संपत्ती विभाग नावाचा अध्याय आहे. दैवी संपत्तीचे आणि आसुरी संपत्तीचे लक्षण सांगितले आणि त्याच अध्यायाच्या शेवटी श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, त्रिविधम नरक्षतम द्वारम नाशनम आत्मना. तीन प्रकारचे दार आहेत नरकाचे.
त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशन महात्मना. आपला नाश करणारे, आपल्याला नष्ट करणारे तीन दार आहेत, काम, क्रोध आणि लोभ. बाबा आपल्या शरीराचे दोन विभाग येतात, एक शरीर आणि मधात असलेला आत्मा. 15व्या अध्यायात सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना, अर्जुना, द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे. दोन प्रकारचे पुरुष आहेत, क्षर म्हणजे शरीर, द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे, क्षर सर्वानी भूतानी. आपले जे शरीर आहेत ते सगळे क्षर आहेत, म्हणजे नष्ट होणारे आहेत. आणि मधात जो कुटस्थ आहे, क्षर सर्वानी भूतानी कुटस्थो अक्षर उच्यते. मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ आहे, तो अक्षर आहे, कधीही नष्ट न होणारा आहे. त्याला नैनम छिदंती शस्त्रांनी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुता, असं गीतेमध्ये म्हणले. अच्छोदो यमदाह्यो यम क्लेदयो शोषयवचे, नित्य आहे तो, सर्वगता आहे, स्थानू आहे, अचलो यम सनातन, सनातन आहे, असं आत्म्याचं वर्णन केलेलं आहे. आणि मायबाबा आपलं शरीर जे आहे हे शरीर पंचमहाभूताचं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, रज, तम, सत्व. आपल्यामध्ये शरीर एक पृथ्वीचं स्वरूप दर्शवित आहे. आपलं शरीर जे आहे स्थूळ आहे, ते शरीर पृथ्वीचं रूप दर्शवित आहे. पृथ्वी, आप, आप म्हणजे मधात जे रक्त आहे ते पाण्याचं रूप दर्शवित आहे. पृथ्वी, आप, तेज, मधात अग्नी आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित. आपल्या शरीरामध्ये वैश्वानर नावाचा अग्नी आहे. आणि पृथ्वी, आप, तेज, वायू, वायू म्हणजे पोकळी आहे तर मधात शरीरात वायू आहेच. आणि आकाश म्हणजे खुलं आहे सगळं शरीर, फक्त नाड्या वगैरे आहेत मधात. तर असं पंचमहाभूत आणि त्रिगुण, रज, तम आणि सत्व. आपण ह्या रजगुणानं, तमगुणानं, सत्वगुणानं, ह्या मायेनं आपल्याला ह्या शरीरात आत्म्याला याच्यात बांधून टाकलेलं आहे. तर रजोगुण कसा बांधतो, सत्वगुण कसा बांधतो, तमोगुण कसा बांधतो? तर ते म्हणले रजो रागात्मक विद्धी, रजो गुण हा आवडरूप आहे, रजो रागात्मक विद्धी तृष्णा असंग समुद्भवम, तृष्णा आणि अनासक्तीने बांधून टाकतो. त्यांनी बध्नाति कौन्तेय, कर्माच्या आणि आसक्तीच्या संगतीने मग कर्म संगेन देहिनाम. आणि तमोगुण कसा आहे? तमसो ज्ञानजं विद्धी, तम हा अज्ञानी आहे, तमसो ज्ञानजं विद्धी मोहनम सर्व देहिनाम, सर्व देहाला मोहात पाडतो तमोगुण. मोहनम सर्व देहा प्रमाद आळस निद्रा, प्रमाद करायला लावतो, आळस येतो तमोगुण आल्यावर, आणि निद्रा खूप घेतो तो. कोण माणूस जो म्हणजे तमोगुणी माणूस निद्रा फार घेतो. तम म्हणजे निद्रा आलस्य प्रमाद आलस्य निद्रालस्य प्रमाद हे असे ती. आणि सत्वगुण कसा बांधतो? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय, तो प्रकाशक आहे, आपल्या शरीराला प्रकाशित करतो तो प्रकाशक मनामय. परंतु सुख संगेन बदनाती ज्ञान संगेन चांग, सुखाच्या आणि ज्ञानाच्या आसक्तीनं संघानं बांधून टाकतो. आपल्याला ज्ञान झालं की आपल्याला काय येतं आहे? अभिमान येतो, आणि अभिमान आला की गेलो तो आपण परमेश्वर प्राप्तीला योग्य राहत नाही. म्हणून अभिमान कामाचा नाही. नको अभिमान धरू भल्या माणसा. एक कवी म्हणतो, येताना घेऊन आलास काय आणि जाताना घेऊन जाशील काय, तर नको अभिमान धरू भल्या माणसा. त्या सिकंदरानं सगळं जग जिंकलं होतं बाय बाबा, परंतु असा उघडे हात करून गेला तो. काय काय नेलं त्यानं? काहीच नेलं नाही. आणि धन आपण जोडतो, धन जोडून या कोटी संगे नयरे लंगोटी, काही येत नाही आपलं. आपल्याला आपलं घर बी काम, आपण एवढं घर बांधून ठेवतो लाखो करोड रुपयाचं, पण आपलं घर शेवटी स्मशानात आहे. आपलं केवढे गिजर बसितो, पण आपली शेवटी आंघोळ कुठं आहे? दारात आहे, दारात. आणि पाणी तपून, म्हणजे इटीवर पाणी तपून आपली आंघोळ. आणि आपल्या किती कोटी धन जोडा, तुमच्या डोक्याला एकच रुपया लावणार. तर असं आहे बाबा, हे काही खरं नाही. आणि म्हणून आपल्याला हे जे शरीर आहे आणि आत्मा आहे असे दोन विभाग आहेत. तर शरीराचे तीन शत्रू आहेत. कोणते आहेत? साखर, मीठ आणि मैदा हे तीन शरीराचे शत्रू आहेत. साखर जास्त खाल्ली तुम्हाला शुगर होती, शुगर झाली की अनेक रोग होतात. आणि मीठ जर तुम्ही जास्त खाऊ लागले तरीही तुमच्या शरीरातलं रक्त कमी होत आहे आणि तुम्हाला अनेक रोग होतात. आणि मैद्याने देखील रोग होतात. साखर, मीठ, मैदा. तसेच हे शरीराचे शत्रू आहेत, तसेच आत्म्याचे मधातला जो कुटस्थ आहे त्याचे तीन शत्रू आहेत, काम, क्रोध आणि लोभ. ह्या काम, क्रोध, त्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना त्रिविधम नरकछेदम, नरकाचे द्वार आहेत ते, त्रिविध नरकछेदम द्वारम नाशेन महात्मना काम क्रोध तथा लोभ तस्मादेतम त्रयम त्यजेत. ह्या तीन द्वारापासून आपण सावध राहिलं पाहिजे. माय बाबा, पांडवाचं युद्ध संपलं, पांडव कौरवाचं युद्ध संपलं आणि संपल्यानंतर काय झालं, कौरवाकडे सगळेच लोक मारले गेले आणि पांडवाकडे फक्त पांडव जे तेवढे जिवंत राहिले, बाकी सगळे मारले गेले. आणि मग आता सगळी शोककळा त्या राज्यामध्ये हस्तिनापुरामध्ये पसरली. आणि मग देशोदेशीचे पाहुणे रावणे लोक ते म्हणजे कोणाच्या भेटीला येऊ लागले, गांधारीच्या पुन्हा काय म्हणले त्याला, धृतराष्ट्राच्या, इकडं धर्माच्या, या सगळ्याच्या भेटीसाठी येऊ लागले. आणि मग काय झालं, श्रीकृष्ण महाराज देखील गांधारीच्या भेटीला गेले. गांधारीच्या भेटीला गेल्यानंतर गांधारीला सांगण्यात आलं. गांधारीच्या तर डोळ्यावर पट्टी होती, तिला काही दिसत नव्हतं, परंतु तिला दासीनं सांगितलं की श्रीकृष्ण महाराज तुम्हाला भेटाय येत आहे. बरं, आले आणि श्रीकृष्ण महाराज आले, बसले गांधारीजवळ. पण एवढी ओक्सा बोक्सी रडू लागली गांधारी. आणि गांधारी ओक्सा बोक्सी, आता मग कवर रडणार आहे, आता काही वेळ रडली. आता एखाद्या जर बैलाला छत्रीनं जर बैल भेट असतील आणि मग तुम्ही जर येळभर बी छत्री दाखवली त्याला तर ते कवर पाळणार आहेत. तसं माणूस आहे ना, रडून रडून किती दुःख झालं, किती रडणार आहे. जोपर्यंत आपल्या शरीरात ताण आहे तोपर्यंत रडत. मग तो थोड्या वेळ रडली ती बाई आणि मग गप बसली, पण काही बोलली नाही. श्रीकृष्ण महाराजांनाच बोलायला सुरुवात केली. ती म्हणे, आत्या जाऊ दे, हे जग नश्वर आहे. हा संसार, संसारामध्ये तीन दुःख आहेत, संसारामध्ये तीन दोष येतं. तो पापमूळ आहे, प्रत्येक गोष्टीला आपल्याकडून पाप होत आहे आणि दुःखरूप आहे. आणि दुःख प्रत्येक गोष्टीला आपल्या आपण काही करा तर दुःखच भेटत आहे आपल्या पदरी. आणि पुन्हा पापमूळ आहे, दुःखरूप आहे, अनित्य आहे, तो घडोघडीला बदलत राहतो. आणि म्हणून संतांनी बी सांगितले की दुःख बांधवडी आहे हा संसार. कसा आहे? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. तर बांधवडी म्हणजे जसं गुळाचं ढेकूळ तुम्ही पाहिलं तर गुळाचं ढेकूळ पाहिलं तर त्या गुळाच्या ढेकळामधून तुम्ही कुठून बी जर थोडा खडा काढला तर तो गोडच निघल. तसं तुम्ही संसारात कुठं बी हात घाला तर तुम्हाला तुमच्या हाताला दुःखच प्राप्त होईल, दुःखच. त्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराज सांगतायत, गांधारीला उपदेश देत आहेत. गांधारी माता आत्या, ती तिची आत्या होती. आत्या हे हा संसार जो आहे हा दुःखमूळ आहे. संसार दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ. आणि काम, क्रोध, लोभ ह्या तीन सुन्या म्हणजे कुत्र्या आपल्या मागे लागलेल्या आहेत आणि ते आहेत वढार. मग याच्यातून आपलं वाचणं शक्य नाही. आणि म्हणून आपल्याला आपले तीन नरकाचे द्वार आहेत, काम, क्रोध, लोभ. आणि मग गांधारी मातेला समजून सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना, परंतु गांधारी मातानं विचार केला की हा जसा वरून काळा आहे तसा मधी बी काळा आहे. आणि खरे मुलं तर माझे यानंच मारले हो. खरे पांडवायचा लाग होता का माझ्या मुलाला मारायचा? अजिबात नव्हता. पांडवाजवळ होतंच काय? आणि मग सगळे लोक उभे केले, सगळं म्हणजे एवढं सैन्य जमा करून दिलं, 7 अक्षयनी सैन्य जमा करून दिलं, रसद पुरविली, पैसे पुरविले, पुन्हा हिंमत पुरविली. कोण पुरविली? श्रीकृष्ण महाराजांना, ह्याच कृष्णानं. आणि मग हाच कृष्ण खरा कृष्ण माझ्या मुलं मारायला कारणीभूत आहे.
आणि हाच खरा दुष्ट आहे, हाच खरा वाईट माणूस आहे, यानंच माझे मला मुलं मारले. तर मग असं दुःख म्हणून मनातली मनात दुःख करू लागली आणि तिने ठरवलं. आणि मग ते म्हणे श्रीकृष्ण महाराज म्हणले, ताई आत्या जाऊ दे, आता जे झालं ते झालं, परंतु तुझ्या भल्यासाठी मला काय एक वर देतो मी, तुला काय मागायचं तर माग. आई बाबा तिनं विचार केला आणि ती म्हणली, खरंच मला वर देतोस तू? ते म्हणे हो आत्या खरंच, दे वचन, दिलं वचन. ती म्हणे माझे मुलं जसे तू माझ्या देखत मारले ना, तसे तुझे मुलं तुझ्या देखत मरू दे, अशी गांधारी माता क्रोधात येऊन म्हणाली. माय बाबा आणि क्रोधा आणि खरंच श्रीकृष्ण महाराज तिथून तथास्तु म्हणून उठून गेले. तिला काही बोलले नाही, काय बोलते ना तशा बाईला. आणि मग तिथून उठून गेले. परंतु मग नंतर काय झालं, हे जे यादव कुळ होतं ते यादवचे लोक जे होते ते प्रभास क्षेत्रावर गेले आणि तिथं झुंजून झुंजून मेले. म्हणजे श्रीकृष्ण महाराजाच्या देखतच मेले. तर असे बाबा जर गांधारी माता म्हणली असती, देवा आता मी अनंत सृष्टी हिंडत आले, आता मी दमले आणि आता देवा मला तुझं प्रेम दे, मला ह्या संसारातून मुक्ती दे. असे किती बी लेकरं झाले, किती बाऱ्या मेले आणि मला दुःखच झालं, काहीच माझ्या पदरी पडलं नाही. तर देवा मला नाही का तू आता मुक्ती दे, मला याच्यातून सोडून टाकले देवा आणि मला तुझं प्रेम दे. तर मग आई बाबा असं मागितलं असतं तर गांधारी मातेचं भलं झालं नसतं का? तर मग आपल्याला हाच उपदेश घ्यायचा आहे की आपण कितीही आपलं काही झालं आणि समोरचा माणसानं आपलं कितीही वाईट केलं तरी आपण क्रोधात यायचं नाही. कारण राग आणि भीक माग असं म्हणतात आमच्याकडं. राग आला तर त्या माणसाला रागाचा पर्याय सहन भिकातच होते, भीकच मागावं लागते. ज्याला राग आला आणि त्या रागाच्या आरी जर जो माणूस गेला तर त्याला निश्चित भीक मागण्याची वेळ येते. तशीच मग गांधारी मातेचं म्हणजे नरक यातना भोगावं लागल्या तिला. तर त्या तिनं गांधारी मातानं जर मनाला आवरीलं असतं, आणि म्हणली असती जाऊ द्या खरंच म्हणतो ते बरोबर आहे, आता दुर्योधनाला आपण किती सांगितलं पण दुर्योधन ऐकलं नाही, दुर्योधनानं तर काही एक वाईट गोष्ट केली का त्या म्हणजे द्रौपदीला याच्यात आणणं, हे सगळ्या गोष्टी तिनं विचार केला असता, सगळ्या गोष्टीचा. आणि तौलिक विचार करून खरंच म्हणजे श्रीकृष्ण महाराज दोषी आहेत का, पांडव दोषी आहेत का, माझे मुलं खरंच चांगले आहेत का, मग निष्पाप आहेत का, आणि मग ते निष्पाप असतानाच मारले गेलेत का, तर असा जर तौलिक विचार केला असता तर मायबाप तर तिचं बरं झालं असतं. मग मायबाप हा, परंतु तिनं तौलिक विचार केला नाही आणि वाईट म्हणजे विचार केला नाही आणि श्रीकृष्ण महाराजाला वर मागितला आणि त्याला शाप द्याला घडीभर. एक एक खरं म्हणलं तर शाप द्यायसारखा दिला आणि आपलं वाईट करून घेतलं. मायबाबा, आपण हे कामाच्या, क्रोधाच्या, लोभाच्या आरी जातो. काम, क्रोध, लोभाच्या आरी जातो. हा जो रावण होता तो कामाच्या आरी गेला. पुन्हा तो हे जी गांधा ही होती, कैकेयी माता होती, ती लोभाच्या आरी गेली आणि जो सहस्रार्जुन राजा होता तो क्रोधाच्या आरी गेला आणि हजार हाताचं बळ गमावून बसला. मायबाबा, तसंच आपलं होत असतंय. आपण क्रोधाच्या आरी गेलो तर आपलं फायदा तर काही होत नाही, पण आपलं नुकसानच होतं आहे. आपण सडकावर यायला, रस्त्यावर यायला आपल्याला वेळ लागत नाही. मायबाबा, हे काम, क्रोध, लोभ आवरा, रस्त्यावर येऊ नका. कारण श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय की हे भल्या माणसाहो, त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशन्मात्मना काम क्रोध तथा लोभस तस्मात् देतत त्रयम तेजत येते विमुक्त कौन्तेय तमोद्वारे त्रिभिर्नर आचर त्यात्मन श्रेयस ततो याती परामगती. जो ह्या तीन दारातून मुक्त राहील, याच्या आरी जाणार नाही, त्याची परामगती होत असती, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वचन देऊन सांगितले. मायबाबा, म्हणून तुमची परामगती व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. माझी तुम्हाला शुभाशीर्वाद आहेत. तुमची परामगती हो असा माझा तुम्हाला शुभ आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादानुसार तुमची परामगती निश्चितच होईल. आणि म्हणून पण तुम्ही कामाच्या, क्रोधाच्या, लोभाच्या आरी जाऊ नका, एवढी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि तुमचा निरोप घेतो. आणि दुसरी एक सोजवळ विनंती करतो की आपलं हा जे Deval official चॅनल आहे, हे चॅनल केवळ तुम्हाला चार शब्द सांगावा यासाठी निर्मिती केलेलं आहे. तर याला फक्त 100 लोक आता आपल्याला कमी येतं, 900 सबस्क्राईब आपले झालेले आहेत. तर कृपया सबस्क्राईब करा. आता हे आपला वर्ग संपला कीच सबस्क्राईब करा, वेळ लावू नका आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी. हाय हाय. ते म्हणाले शेड आहे म्हणजे काय रे? शेड आहे म्हणाले.